नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, श्रावण संपलाय, मासे भरपूर यायला लागले आहेत आणि या सीझनमध्ये ना हे छोटे पेडवे, आमच्याकडे इरडं म्हणतात ह्यांना, काही ठिकाणी ह्यांना कांटं पण म्हणतात छोटी, तर ती आणली आहेत मी आणि बांगडे पण घेऊन आले, कारण बांगडे पण ताजे ताजे यायला लागले आहेत आत्ता मार्केटमध्ये आणि हिरवेगार आहेत. तर इथे बघा, आपण वाटणासाठी ना मिरची एक तर भिजत घालून घेतो, नाहीतर जरा मिरचीला ना असं उकळून घ्यायचं, म्हणजे एकदम नरम होते आणि ह्याची पेस्ट पण एकदम छान बारीक होते. म्हणून एकतर मिरची भिजत घालायची, नाहीतर एकतर मिरची अशी उकळून घ्यायची पाण्यामध्ये. तर इथे बघा, मी आता तुम्हाला ही कांटं आहेत किंवा ही जी इरडं आहेत ती कशी साफ करायची ती दाखवते. तर ह्याच्यावरची पहिलं खवलं काढून घ्यायची, व्यवस्थित असं डोकं कट करायचं, शेपूट कट करायचं आणि पोट बघा असं साफ करायचं. एवढासा छोटा मासा आहे, पण तुम्ही म्हणाल की कसं साफ करायचं, तर तो असा करायचा, अजिबात खवलं ठेवायची नाही त्याच्या अंगावर. तर हे बघा, हे अजून एक दुसरे छोटे मासे येतात हां, तर हे सुद्धा मार्केटमध्ये मिळतात, पण आम्ही ना जास्त वेळा ह्यांना आणत नाही, कारण हे खूपच छोटे आहेत, ह्यांना साफ करणं तर खूपच कठीण आहे. पण ह्याच्यातनं ह्या सगळ्या माशांमध्ये खायला काय मिळत नाही, पण ह्याची आमटी जी आहे किंवा ह्याची जी कढी आपण बनवतो ना ती टेस्टी बनते. तर त्यांना पण साफ करायचं झालं ना तर असं करायचं, खूप छान लागते ह्याची कढी पण. तर आपण आज करणार आहोत हे छोटे पेडवे किंवा इरडांचं टिकलं आणि त्याच्याबरोबर फ्राय करणार आहोत आपण बांगडे. आणि बांगडासुद्धा आपण आज रवा फ्राय करतोय. तर त्यांना आपण साफ करायचं कसं ते पहिलं बघा तुम्ही. तर त्याच्या अंगावर पण लोकं म्हणतात खवलं नसतात, पण असतात थोडीशी, तर ती काढून घ्यायची, पंख कट करायचे, हे बघा असे सगळे साईडचे त्याचे. आणि त्याच्यानंतर डोक्याचा जो भाग आहे तर तो पण काढून घ्यायचा असा, त्याचे डोळे काढायचे, पोटाकडे त्याला कट मारायचा आणि पोटातली सगळी घाण काढून टाकायची त्याच्या. आणि तुम्ही ह्याचे छोटे तुकडे करून भाजलात जरी फ्राय केला तरी चालेल, आणि अक्काच्या अक्का फ्राय करायचा असेल तरीसुद्धा चालेल. मग अक्का करायचा असेल तर मी दाखवते त्याप्रमाणे त्याच्या अंगावर असे कट करायचे, तिरके तरी करायचे किंवा आडवे तरी करायचे, म्हणजे मग मीठ मसाला जो असतो ना तो चांगला त्याच्या पोटात घुसतो आणि हे चवीला टेस्टी लागतात. मग तर असे कट करून घ्यायचे त्यांना व्यवस्थित. आणि साफ धुतेवेळी ना ह्यांना काय करायचं, एक चमचा मीठ आपण असं ना साफ करतो तेव्हा घेऊन ठेवायचं आणि मीठ 5 किंवा 10 मिनटं ह्यांना लावून ठेवायचं. आणि समजा तुमच्याकडे वेळ नसेल तरीसुद्धा मीठ लावूनच हे मासे धुवायचे, म्हणजे जसं आपण कपड्यांना साबण लावून कपडे स्वच्छ करतो ना तसे हे मासे एकदम स्वच्छ धुतले जातात असे.
बघा तुम्ही मीठ लावून किती स्वच्छ होतात ते आणि ह्याचा ह्यूजपणा पण कमी होतो. तर मी इथे 5 मिनटं ना मीठ लावून ह्या माशांना ठेवलं आहे आणि त्यानंतर वाटणाची तयारी करून घेतली आहे. वाटण वाटेपर्यंत माशांना मीठ पण छान लागतं आणि जर हे खराब असतील तर असे चांगले व्यवस्थित टवटवीत आणि टकटकीत होतात. त्याच्यामुळे ह्यांना मीठ लावून ठेवायचं आणि स्वच्छ धुपले जातात. एकदा माझ्या पद्धतीने मासे असे धुवून पण बघा तुम्ही. तर इथे बघा आपण उकळून घेतलेली जी मिरची आहे ती टाकली. तिरफळं मी जास्त टाकलीत, एवढी टाकायची नाहीत, जेमतेम 7-8 तिरफळं टाकायची. लसूण टाकली आहे बघा, कांदा टाकला आहे वाटणात आपण, खोबरं टाकलं आहे आणि धने टाकले आहेत ह्याच्यामध्ये. तिरफळं मी एवढी का टाकली आहे ते सांगते तुम्हाला आता. तर ह्या तिरफळांचा ना गेल्या वर्षीची आहे ती दळ गेला आहे, त्याच्यामुळे मी ती धुवून स्वच्छ जास्त टाकली आहे, कारण आता त्याचा दळ राहिलेला नाही आहे. ताजी असतील ना तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त 7 ते 8च तिरफळं टाका, जास्त टाकू नका. आता बघा फोडणीमध्ये आपण तेल कमीच टाकलं आहे. कांदा छान परतून घ्यायचा, कच्चा नाही ठेवायचा, नाहीतर मग ह्या टिकल्याला ना वास येणार कांद्याचा. आपण इरडाचं टिकलं करतो हे, म्हणजे इरडांना आपण काय म्हणतो ते पण तुम्हाला सांगितले, छोटे पेडवे किंवा कांटं म्हणतात. कोकणात तिन्ही नावं बोलतात, प्रत्येकजण प्रत्येक एरियामध्ये वेगळं वेगळं नाव बोलतात. चवीपुरतं आपण मीठ टाकलं आहे आणि ह्याच्यात कोकम भरपूर टाकली आहे. तुम्हाला घट्ट पातळ जेवढं पाहिजे तेवढं ठेवा, पाणी टाका त्याच्यामध्ये, पण जर आपण टिकलं बनवतोय तर ते घट्टच पाहिजे. आणि हे टिकलं आपण भाताबरोबर आणि तांदळाच्या भाकरीबरोबर खायचं, एक नंबर लागतं. तर इथे बघा पहिली उकळी काढून घ्यायची तर टिकल्याला आपण, आणि हे मासे एकदम छोटे असतात त्याच्यामुळे उकळी आल्यानंतरच त्याच्यात टाकायचे आणि अजून एक उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा, नाहीतर जर जास्त वेळ तुम्ही ठेवलात ना तर हे विरघळणार आणि नुसतेच तुम्हाला काटे दिसणार आहेत ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे फक्त एक उकळी काढायची. आणि अजून मी तुम्हाला सांगेन की ह्याच्यात ना हळदीचं आठवणीने जर तुमच्याकडे पान असेल तर ते टाकायचं, म्हणजे हे जे इरडाचं टिकलं आहे ना ते अजून टेस्टी लागतं. तर इथे बघा या स्टेजला मी हळदीचं पान टाकते त्याच्यामध्ये. तर अशी गाठ मारायची, फाडून टाकलात तरी चालेल, पण मग ते डिस्टर्ब करतं ना, असं अक्कं असेल तर आपल्याला बाजूला काढायला पण सोपं जातं. तर इथे बघा आपण असं ते पान टाकलं आहे आणि झालं, एक आपण उकळी काढून घेतली. आता मी गॅस बंद करणार आहे. ह्यांना असं विरघळायला द्यायचं नाही या माशांना, मग खायला काय मिळणारच नाही तुम्हाला त्याच्यात. तर इथे असं आपलं हे बघा पेडव्याचं टिकलं तयार झालेलं आहे इरडाचं. तर आता बघा आपण बांगडे फ्राय करतोय, त्याला लावलंय मीठ, बांगड्यांना कोकम आणि हा आपला मच्छी मसाला लावला आहे आपण. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट हवी असेल तर ती पण इथे लावू शकता तुम्ही. तर मी कधी लावते कधी नाही लावत, पण आमचे जे बांगडे फ्राय आहेत ते टेस्टीच बनतात. तर इथे बघा, असं हे 5 मिनटं मी लावून ठेवलं आहे सगळं त्याला मीठ मसाला, म्हणजे तो व्यवस्थित लागतो. आणि मी रवा फ्राय करते, तर नुसतंच रवा घेतला आहे प्लेन आणि तो कोटिंग करून घेतला आहे. बघा, पॅनमध्ये आपण तेल टाकलं आहे आणि ह्यांना मस्तपैकी खमंग आणि कुरकुरीत असे फ्राय करून घेतलेत. तर आता आपण पॅनमध्ये ह्यांना ठेवूया सगळ्यांना आणि छान भाजून घेऊया. हे बघा, तर इथे तुम्ही म्हणाल 3च बांगडे तर खूप होतात. आम्हाला 3च बांगडे अगदी दिवसभर पुरतात ते, कारण बांगडा काही जास्त जात नाही ना, त्याच्यामुळे भरपूर होतात. तर असे छान आपण फ्राय करून घ्यायचे त्यांना. गॅस एकदम मीडियम ठेवायचा, फास्ट ठेवू नका. तर बघा, माझं दुसऱ्या गॅसवर दिसते तुम्हाला, मी जे टिकलं केलं आहे ते बाजूला करून ठेवलं आहे, गॅस बंद आहे तिथला. तर बघा, असे आपण पलटून पण घेतलेत आणि छान असे फ्राय आपली इथे तयार झालेली आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.